हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की आमच्या गावात विसावा फ्रेंड सर्कल ग्रुपनी भव्य कबड्डी स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याचं थोडंसं मी शूट करून आणले, मी तुम्हाला ते दाखवणार आहे. सगळ्यांचा आव आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे कबड्डी म्हणजे. आणि खूप छान स्पर्धा भरवलेला, खूप मोठ्या प्रमाणात संघ सामील झालेला आमच्या गावातल्या तांदूळवाडीच्या ह्याच्यात. संघा दोन तीन दिवस आमच्या गावाला जत्रेचं स्वरूप आलेलं आणि खूप छान स्पर्धा त्या झाल्या. मी तुम्हाला पाठीमागच्या आठवड्यात शेअर करायचं माझ्याकडून राहूनच गेलं, पण आता आहे तर मी तुमच्याशी नक्की शेअर शेअर करेन. आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा आमच्या गावातल्या कबड्डी स्पर्धा कशा होत्या ती. खूप छान आयोजन केलेलं. विसावा क्लब, विसावा फ्रेंड्स सर्कल क्लबच्या वतीनं ह्या कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. बघा मी तुम्हाला दाखवतेच आता पुढं. आणि सुडोली म्हणून गाव, सुडोली गावच्या कोल्हापूर जिल्ह्यातील सुडोली म्हणून गाव आहे, त्या त्यांनी स्पर्धा त्या जिंकल्या. एक पन्नास संघ जवळजवळ इथं हे झालेलं, सामील झालं होतं ह्या खेळात. बघा मी दाखवते तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये आता पुढं मी शूट करून आणले. बघा कसं वाटते तुम्हाला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आणखीन एक गोष्ट मला वाटते की प्रत्येक गावात प्रत्येक गावात असं म्हणजे ह्या स्पर्धा अशा आयोजित केल्या पाहिजेत, म्हणजे मोबाईलच्या ह्याच्यातनं विश्वातनं मुलं बाहेर पडतील आणि ग म्हणजे मैदानी खेळात सहभागी होतील आणि त्यांना समजेल की बाबांनो की हे केलं पाहिजे, मैदानी खेळ खेळले पाहिजेत, मोबाईलच्या विश्वातून बाहेर पडून मुलांनी हे खेळ खेळले पाहिजेत असं मला वाटते. म्हणून ह्या आमच्या गावात हा उपक्रम राबवला, खूप छान वाटला, म्हणून मी तुमच्याशी शेअर करण्यासाठी हे शूट करून आणले. आणि मला सांगा कसं वाटलं हे कबड्डी स्पर्धेचं आयोजन आमच्या गावातलं.
त्यानंतर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना साधना व्यायाम मंडळ हलसवडे म्हालसवडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव. चारही संघांनी तयार राहायचं आहे. आणि तिसऱ्या फेरीतील अखेरचा सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लाट.
गाडी मावळा या संघाकडे. शिरोली चार, मावळा अकरा गुण. सामना संपासाठी शेवटचे चार मिनिट. मावळा बारा गुण, शिवप्रेमी चार गुण.
सुरू असलेला सामना मावळा सडोली विरुद्ध शिवप्रेमी शिरोली. यानंतर तिसऱ्या फेरीतील अखेरचा होणारा सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लाटवडे. नरसिंह लाटवडे मैदाना शेजारी आहे. राणा प्रताप माधवनगर मैदाना शेजारी आहे. राणा प्रताप माधवनगर.
सामना संपासाठी शेवटचे दोन मिनिट. शिरोली पाच गुण, मावळा तेरा गुण. विसावा फ्रेंड सर्कल व स्पोर्ट्स क्लब तांदूळवाडी यांच्या वतीनं ह्या पंचावन्न वजनी गटातील स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. लास्ट एक मिनिट, सामना संपासाठी शेवटचा एक मिनिट. चला माधवनगर लाटवडे, आपणास शेवटचा पुकार.
साधा साधना मलसोडे क्रांतिसिंह कासेगाव, विश्वशांती कामेरी कांचनपूर. संघनायक व्यवस्थापक कृपया स्टेज संपर्क साधा.
चालू सामन्यामध्ये मावळा हा संघ.
चला राणा प्रताप माधवनगर, नरसिंह लाटवडे मैदानात या. पंचांना विनंती आहे, सामना लवकरात लवकर सुरू करा. पंच, तिसऱ्या फेरीतील अखेरचा सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लाटवडे. राणा प्रताप माधवनगर, नरसिंह लाटवडे. माधवनगर संघ मैदानात आहे, नरसिंह लाटवडे. मावळा सोडोली या संघाने शिवप्रेमी शिरोली या संघावर सहा गुणांनी. गावचे ज्येष्ठ नेते माननीय बाबासाहेब पाटील अण्णा यांच्या शुभ हस्ते होईल. मी कृपया आयोजकांना विनंती करतो की त्यांना घेऊन मैदानात जायचं आहे.
या ठिकाणी चालू सामन्याचा नाणेफेक होतो.
चालू असलेला सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लढ नरसिंह लाटवडे आणि त्यानंतर क्वार्टर फायनलचा सुरू होणारा पहिला सामना साधना मालसोडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव. क्वार्टर फायनलचा पहिला सामना साधना मालसोडे क्रांतिसिंह कासेगाव, दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
पहिल्या चढामध्ये बोनस घेऊन आपल्या संघाच्या ठिकाणी खातं खोललेलं आहे माधवनगर संघाने.
यानंतर सुरू होणारा क्वार्टर फायनलचा पहिला सामना साधना मालसोडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव.
आता सुरू असलेला सामना लाटवडे वर्सेस माधवनगर. गाड्या ज्यांच्या रोडवर आहेत त्यांनी साईडला घ्यायच्या आहेत, वाहतुकीचा अडथळा होत आहे.
क्वार्टर फायनलचा होणारा पहिला सामना साधना मालसोडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव. त्यानंतर दोन नंबरला होणारा सामना विश्वशांती कामेरी विरुद्ध कांचनपूर व्यायाम मंडळ कांचनपूर. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना मावळा सोडोली विरुद्ध जाणता राजा वाशिम. आणि क्वार्टर फायनलचा चौथा सामना वारणाखोरा कोडोली विरुद्ध चालू असलेल्या सामन्यामधील विजेता संघ. सर्व संघांनी याची नोंद घ्यावी.
अतिशय उत्कृष्ट अशी चढाई आपल्या संघासाठी करत आहे लाटवडे संघाचा खेळाडू.
कृपया सर्व प्रेक्षक.
अतिशय उत्कृष्ट अशी चढाई लाटवडे या संघाच्या खेळाडूकडून. माधवनगरचा खेळाडू बघूया काय करतोय. अतिशय अतिशयचा सामना.
तिसऱ्या फेरीतील चालू असलेला अखेरचा सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लाटवडे आणि यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना साधना मालसवडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव. दोन नंबरला होणारा
बोनस गुण मिळवण्यात यश मिळाले आहे.
क्वार्टर फायनलचा सामना विश्वशांती कामेरी कांचनपूर व्यायाम मंडळ कांचनपूर. तीन नंबरला होणारा क्वार्टर फायनलचा सामना मावळा सोडोली विरुद्ध जाणता राजा वाशिम आणि चार नंबरला होणारा सामना वारणा खोरा कोडोली विरुद्ध सध्या सुरू असलेल्या सामन्यातील विजेता संघ.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. दोन गुण यश मिळवण्यात यश मिळालं आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. बाहेरनं प्रेक्षकांनी काही सांगू नका. हॅलो, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
यानंतर सुरू होणारा क्वार्टर फायनलचा पहिला सामना साधना मालसवडे विरुद्ध क्रांतिसिंह कासेगाव. या दोघ दोन्ही संघांनी मैदानाशेजारी यायचं आहे. क्रांतिसिंह कासेगाव, साधना व्यायाम मंडळ मालसवडे.
सुरू असलेला सामना राणा प्रताप माधवनगर विरुद्ध नरसिंह लातोडे, तिसऱ्या फेरीतील अखेरचा सामना. यानंतर सर्व खेळाडू तसेच प्रेक्षकांना माहितीसाठी या या सामन्यानंतर क्रमांक रुपये बारा हजार एक व कायम चषक मावळा सडोली. या स्पर्धेचा विजेता संघ मावळा सडोली, मावळा क्रीडा मंडळ सडोली या स्पर्धेचा विजेता संघ. या संघाचं मंडळाच्या वतीनं तसेच सर्व तांदूळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.